जय आदिशक्ती. मी संगीता कोकले. अदृश्य अस्तित्व या चॅनलमध्ये सर्व ईश्वरांच्या लाडक्यांचे आणि लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आजचा विषय असा आहे की अंगात वारं येतं पण पुढील काही दिसत नाही. हे असं का होतं? तर बघा, विषय महत्त्वपूर्ण आहे आणि सर्वांनाच पडणारा हा प्रश्न आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही जर माझ्या व्हिडिओमध्ये नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि आमच्या सर्व प्रयत्नासाठी तुमची एक लाईक खूप महत्त्वाची महत्त्वाची आहे, त्यामुळे तुम्ही लाईकसुद्धा करायचं आहे. बघा बंधू भगिनींनो, आपल्या अंगामध्ये संचार तर येतोय पण आपल्याला त्याचा कुठेतरी गर्व व्हायला चालू होऊन जातो किंवा अहंकार यायला चालू होऊन जातो. आपण बऱ्याच वेळेला ज्यांच्या ज्यांच्या शरीरामध्ये संचार येतो त्यांना असं वाटतं आमच्याकडे देव आला म्हणजे आम्ही काही देवच झालोय. तर हे पहिले तुमच्या डोक्यातनं काढा की देव पूर्ण शरीरामध्ये उतरत नाही तुमच्या. पूर्ण जर देव तुमच्या शरीरामध्ये आला असता तर तुम्ही जागेवरती संपले असते. एवढी शक्ती तुम्ही सहन नाही करू शकत. देवाचा थोडासा अंश तुमच्या शरीरामध्ये उतरत असतो. शरीरामध्ये संचार होणं म्हणजे एक भक्तीची उत्कृष्ट अवस्था आहे, त्यामुळे त्याचा गर्व करू नका. तुम्ही अंगामध्ये येतं मग तुम्ही लोकांना धमक्या देता, तुमची वागणूक नीट नसते, तुम्हाला अहंकार नडतो की माझ्याकडे देव आलाय म्हणजे मी सर्व काही करू शकतो, मला साधना किंवा काही सेवा करण्याची काही गरज नाही, असं सुद्धा तुमच्या मनामध्ये भ्रम कुठेतरी तयार झालेला असतो. तर असं नाही, तुमच्या अंगामध्ये जर संचार जरी होत असेल तरी पण तुम्हाला सेवा करणं खूप महत्त्वाची असते. आणि बऱ्याच लोकांना असं वाटत असतं की गेनमाळ करायला सांगितलेलं असतं संचार झाल्यानंतर, तर बऱ्याच लोकांना असं वाटतं की आमच्या अंगामध्ये जर काही संचार होतोय म्हणजेच आम्ही गेनमाळ केली की आमच्या आम्ही खूप म्हणजे लोकांना स्वार्थासाठीच गेनमाळ ही करणं लागत करतात लोक. लोकांना असं वाटतं गेनमाळ केली की आमच्याकडे खूप पैसा येईल, बंगला येईल, गाडी येईल, आम्ही खूप श्रीमंत होऊ. असं नाही. गेनमाळ करणं म्हणजे ही एक विधी आहे आणि हा विधी गेनमाळीला करावा लागतो. तर हे काही तुमच्या म्हणजे तुमच्याकडे पैसा येण्यासाठी किंवा तुमच्या स्वार्थासाठी गेनमाळ केली जात नाही. गेनमाळ याच्यासाठी केलेली असते की तुम्हाला त्या भगवंतापर्यंत म्हणजे त्या भगवंतामध्ये तुम्ही मिलीन होता किंवा एकरूप होता, त्यासाठी ही गेनमाळ केलेली असते. त्यामुळे स्वार्थ जमत नाही. बऱ्याच ठिकाणी मी बघितलं की ज्यांच्या अंगामध्ये संचार येते ते दोन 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 तास बोलत असतात आणि त्यांना एवढा गर्वाने ते बोलतात, खूप गर्व असतो त्यांना. तर हा गर्व येऊन देऊ नका. हा गर्व कुठेतरी नडतो माणसाला. आता मोठे मोठे संत होऊन गेले, त्यांच्या शरीरामध्ये काही देवाच येत होतं का? शिरूरचे धावजी पाटील बघा, ते पण एक पा धावजी पाटील म्हणजे एक आपल्यासारखे साधारण मनुष्य होते, पण त्यांनी खूप तपश्चर्या केली आणि महाकालीला प्रसन्न करून घेतले. खूप सिद्धी त्यांच्याकडे प्राप्त होत्या. मग आज बघा की त्यांनी कधी ते झाले की तेव्हा ते एकरूप झाले, त्यांनी ते सर्व केलं म्हणून त्यांच्या आज एवढ्या जगामध्ये त्यांची कीर्ती आहे. तेव्हा त्यांना देवाच्या जागेवरती लोक आज पूजतात.
त्यामुळे तुम्हाला पण अशी सेवा करायची आहे. आता नामदेव महाराज, नामदेव महाराजांसोबत सुद्धा विठ्ठल बोलायचे, त्यामुळे विठ्ठल त्यांच्यासोबत बोलत असत तर त्यांच्या अंगात थोडी संचार होता, पण देव त्यांच्यासोबत बोलत होते ना, तशी तुम्हाला भक्ती करायची आहे. निस्वार्थ भक्ती करा, तुम्हाला सर्व मिळेल, पण निस्वार्थ भक्ती करा. तुम्हाला जरी असं वाटत असेल की आमच्या शरीरामध्ये संचार आहे आणि हे आम्हाला दिसत नाही, त्याचा आपण कुठेतरी कारणीभूत असतो, आपल्याला हा स्वार्थ नडलेला असतो. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी करणं म्हणजे या सर्व गोष्टी तुम्हाला लक्ष देऊन केल्या पाहिजे. कोणी संकटात असेल त्याची मदत करणं पण खूप महत्त्वाचं आहे. कर्मकांड चांगले करा, गर्व येऊन देऊ नका, गर्वाची घरं खालीच असतात. त्यामुळे हा हा संचार जो आहे या संचाराचा एखाद्या वेळेस कुणाचा असं असतं की संचार बांधलेला सुद्धा असतो, त्याच्यामुळे सुद्धा बा-, संचार बांधलेला असेल त्यानंतर सुद्धा तुम्हाला दिसायला चाल बंद होतं. तर काय करायचं आहे, तुम्हाला सेवा सेवा करायची आहे आईची, किंवा बांधो किंवा नाही बांधो त्याचा विषय नाहीये, पण तुम्हाला जर दिसत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे की तुम्हाला सेवा करायची आहे. ज्या पण देवी देवतेंचा संचार तुमच्या शरीरामध्ये असेल त्या देवी देवतेंचा तुम्हाला बीजमंत्र, ज्या पण देवीचा संचार असेल त्या देवीचा बीजमंत्रांची तुम्हाला साधना करायची आहे. एकवीस दिवस किंवा एकेचाळीस दिवसांची साधना करायची आहे आणि ह्या साधनेने तुम्हाला देवीला प्रसन्न करून घ्यायचे आहे. ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. सर्व नॉनव्हेज नॉनव्हेज वगैरे खाऊ नये साधने काळामध्ये, हे हे पण त्यासाठी म्हणजे ते खाल्लं नाही पाहिजे, त्याने सुद्धा तुमच्या तुमची सगळी सेवा फेल जाईल. त्यामुळे तुम्हाला नॉनव्हेज देखील खाल्लं नाही पाहिजे. ह्या अशा साधना करा, तुमच्या शरीरामध्ये ज्या शक्तींचा संचार आहे त्या शक्तींचा बीज मंत्राची साधना करा. आणि खरोखर जर तुम्हाला मा जाणवत असेल की तुमचा संचार कुणीतरी बांधलाय तर एक, एक गोष्ट करायची आहे, आंघोळ करून देवासमोर बसायचं आहे, एक श्रीफळ घ्यायचे, काळे काळे आपल्याला मिरे घ्यायची, लवंग घ्यायची आणि स्वतःच्या शरीरावरनं उतरून कुठेतरी अग्नीमध्ये जाळून टाकायचं आहे. असं करून मंत्र साधना करायची आहे. नक्कीच तुमच्यामध्ये फरक पडेल मित्रांनो, करून पहा. आणि माझे व्हिडिओ आवडत असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. ही दैवी सेवा करायची आहे. जय आदिशक्ती.